शाळेतील एकवीस विद्यार्थ्यांना त्यांनी वही, पेन, चित्रकला साहित्य, ड्रॉइंग वही असे या वस्तूचं स्वरूप होतं. सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी शैक्षणिक शालेय शैक्षणिक वाटप वितरण या ठिकाणी आज त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे या शाळेच्या वतीने, त्याचबरोबर या धनगरवाड्याच्या वतीने आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
माझे नाव अक्षय धनंतराव मुळगुंडे. माझा विषय आहे अहिल्याबाई होळकर. त्यांचा जन्म सतराशे पंचवीस, त्यांचा मृत्यू सतराशे पंच्याण्णव. त्यांनी सत्तर वर्ष चांगले मोलाचे काम आपल्या समाजासाठी केले. त्या मानकोजी शिंदे त्या धनगर जातीत कुटुंबात अहिल्याबाई जन्म झाला. त्या लहान वर्षापासून धाडसी होत्या. त्यांचे लग्न खंडेरावशी अवघ्या अकरा वर्षात झाले. पुढे मल्हाररावांच्या फौजीचे घोडदौड चालू असताना अहिल्याबाईंच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, म्हणजे खंडेरावांचा अंत झाला. त्यांनी सासरच्या विनंतीने त्यांनी राजांची संत्री हातात घेतली आणि आपल्या समाजाला उद्धार केला. अशा त्या थोर महिलेला मानाचा मुजरा करतो. धन्यवाद.
पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज आमच्या बाजारवाडा शाळेमध्ये एक अ, यशवंत क्रांती फाउंडेशन प्रणित यशवंत क्रांती संघटना एक वही समाज बांधवांसाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमांतर्गत अ, आदरणीय माननीय संजय वाघमोडे साहेब यांनी आमच्या शाळेसाठी अ, सर्व विद्यार्थ्यांना वही वाटप कार्यक्रम केला. त्याबद्दल आम्ही आपले सहर्ष असा आभार व्यक्त करतो. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज आमच्या बाजारवाडा शाळेमध्ये एक अ, यशवंत क्रांती फाउंडेशन प्रणित यशवंत क्रांती संघटना एक वही समाज बांधवांसाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमांतर्गत अ, आदरणीय माननीय संजय वाघमोडे साहेब यांनी आमच्या शाळेसाठी अ, सर्व विद्यार्थ्यांना वही वाटप कार्यक्रम केला. त्याबद्दल आम्ही आपले सहर्ष असा आभार व्यक्त करतो.
माझे नाव बायाजी रामचंद्र देवणे. मी या किटचे वापर करणार आणि चांगला मार्क पाडणार.
हां, ठीक आहे. काय काय केलं सांग.
आज आज एक वही समाज बांधवांसाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या मुलांसाठी आज आज यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे साहेब सकाळपासून सकाळी सात वाजल्यापासून घरातून बाहेर पडलेले आहेत. सकाळी पहिल्यांदा कसरवाडा कसरवाडा धनगरवाडा यातून इथून शाळेचे किट व एक वही एक वही समाजबांधवा मुलांसाठी वही, पहिलीच्या मुलांना एक वही, एक चार वही एक पेन, दुसरीच्या मुलांना पाच वही एक पेन, चौथीच्या मुलांना पाच वह्या एक पेन असे देऊन असे देऊन प्रत्येकांना शिक्षणाबद्दल महत्त्व सांगितले व दरवर्षी साहेब प्रत्येकाला प्रत्येकाला असा असा उपक्रम राबवतात.
चालू का?
आज बाजारवाडा बाजारीचा धनगरवाडा येथे आमच्या म्हणजे आमच्याच वाड्यावर येऊन मुलांना वही पेन तर दिल्याबद्दल यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमोडे साहेबांचे आभारी आहोत.
ठीक.
नमस्कार. आज या ठिकाणी विद्यामंदिर मधला धनगरवाडा आणि पावदुकाचा धनगरवाडा अतिशय दुर्गम आणि डोंगराळ भागात असणारी शाळा, जिथं वाहतुकीची सोय नाही, रस्ते नाहीत, पाणी नाही, लाईट नाही, अशा दुर्गम भागामध्ये आज संजय वाघमोडे साहेब आणि यशवंत क्रांती सेना यांच्या वतीनं आज शाळेला भेट दिली.
पुढे असं. संघटना.
या शाळेमध्ये शिकणाऱ्या गोरगरिबांच्या मुलांसाठी एक थोडी समाज कार्य म्हणून एक फुल नाही फुलाची पाकळी या निमित्तानं त्याने त्यांनी शैक्षणिक मुलांना शैक्षणिक लागणारं साहित्य, वह्या, पेन वाटप केलेलं आहे. आणि खरोखरच मुलांच्या हे भविष्यासाठी, शिक्षणासाठी अतिशय उपयुक्त असणाऱ्या वस्तू आहेत. इतक्या दुर्गम भागामध्ये साहेबांनी भेट देऊन या लहान चिमुकल्यांना, गोरगरिबाच्या मुलांना जे साहित्य वाटले त्याबद्दल आम्ही दोन शाळेच्या वतीनं यशवंत क्रांती सेना आणि संजय वाघमोडे साहेब यांचं शतशः आभार मानतो.
तालुका धनगरवाडा या शाळेमध्ये आमचा एकूण शाळेचा पट दोन आहे आणि आज उपस्थिती देखील दोन आहे. आणि या वाड्यामध्ये काहीही मिळत नाही किंवा कोणतीही सोय उपलब्ध होत नाही, अशा ठिकाणी या आज यावेळी यशवंत क्रांती फाउंडेशन प्रणित यशवंत क्रांती संघटनामार्फत एक वही समाज बांधवासाठी या उद्देशानं, या हेतूनं मान्य श्री संजय वाघमोडे साहेब यांनी इथं सदिच्छा भेट देऊन आमच्या मुलांना, एकूण पट दोन आहे, या दोन्ही मुलींना त्यांनी वह्या व पेन दिलं, त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या वतीनं त्यांचं खूप खूप असं धन्यवाद मानतो.
मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज मी राधानगरी तालुक्यातले म्हणजे कोल्हापूर कोल्हापूरपासून दीडशे किलोमीटर अंतरावर राधानगरी तालुक्यातील जे दोन वर्षापूर्वी माझी पोस्ट बघितलं तर याच धनगरवाड्यावरती रात्री उपचार न मिळाल्यामुळं राधुबाई कुरके यांचा बाळ आणि बाळंतीण या दोघांचा मृत्यू झाला होता. तसंच याच वाड्यावरती एका विद्यार्थ्यालाही रात्री साप चावल्यानं त्याला वेळेत उपचार न मिळाल्याने त्याचाही मृत्यू झाला होता. त्या घटनेला तर दोन ते तीन वर्ष झाली, तरी पण या अजून सुद्धा तुम्ही बघा मागं या वाड्यावरती रस्ता नाही. आज सुद्धा उभा पाऊस पडतोय, हे विद्यार्थी सुद्धा चालत आहेत आणि या विद्यार्थ्यांना मी पावसात इथं शैक्षणिक साहित्य द्यायला लागलोय, कारण या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये. कारण इथं जवळ दुकान नाही, कुठलं बाजार नाही आणि हे शिक्षक सुद्धा या शाळेवरती इथं गाड्या लावतात आणि इथून आज चालत जातात. तरी शासनानं या दुर्गम वाड्यावरती आणि दुर्दैवानं आणि या मतदारसंघाच्या यानं आनंदाची गोष्ट की या मतदारसंघाचे पालकमंत्री आणि प्रकाश आबिटकर आमदार साहेब पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री आहेत, त्यांनी या महाराष्ट्रातलं आरोग्य सुधारत असताना कोल्हापूर जिल्ह्यातल्या त्यांच्या मतदारसंघातील लोकांच्या सुद्धा आरोग्याच्या सोयीसुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून देऊन या लोकांना, या गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय देऊन त्यांना मूळ प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करावा ही या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती. आज दिवसभर आम्ही <coughs> सर्व धनगरवाड्यांना काही ठिकाणी जात जाता येत नव्हतं, चालत जाऊन या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्याचा प्रयत्न केला. आज माझ्याबरोबर दिवसभर राधानगरीतले ज्ञानदेव फाले सुद्धा हा माझ्याबरोबर आहे. तसेच सर्व शिक्षकांनी सहकार्य केलं. तसेच या सगळ्यांचं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
माझं माझं बी द्यायचं आहे. माझं बी पावलं.
जय वाघमोडे, संस्थाध्यक्ष यशवंत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य. एक समाज बांधवासाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमांतर्गत आज राधानगरी तालुक्यातील कासारवाडा धनगरवाड्यापासून ते मल्लावाडा, पादुकाचा वाडा, रातंबीचा वाडा असे धनगरवाडे करत आलो. हे धनगरवाडे अतिशय दुर्गम आहेत. इथं विद्यार्थ्यांना साधं काही जर आणायचं म्हटलं तर पेन आणायचं, काय आणायचं म्हटलं तर दुकान नाही आणि इथं वाहतूक वगैरे काही सुद्धा नसते, अतिशय दुर्गम आहे. या तीन धनगरवाड्यावर राधानगरी राधानगरी तालुक्यात रातंबीचा धनगरवाडा, ते वारलेली मधला वाडा ना, मधल्या धनगरवाड्यावर राधुबाई गुरके नावाच्या एका महिलेचे दोन ते तीन वर्षापूर्वी वेळेत उपचार मिळाला नाही, कारण रस्ता नव्हता.
हा, मधला वाडा.
रस्ता नसल्यामुळे तिला वेळेत उपचार मिळाला नाही, त्यामुळं बाळ आणि बाळंतीण दोन्ही पण जाग्यावरती खलास झाले. त्याच्यानंतर एक वर्षा दीड वर्षापूर्वी एक मुलगा सुद्धा शाळेला जाणारा एक ते चौदा वर्षाचा सर्प सर्पदंश झाला आणि त्याला सुद्धा वेळेत उपचार न मिळाल्यामुळं त्याचा सुद्धा मृत्यू झाला. त्यानंतर देश स्वतंत्र होऊन काल एकोण एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा केला. आज सुद्धा या धनगरवाड्याची अवस्था बघितली तर अतिशय बिकट आहे. तिथं आता मूलभूत सुविधा सुद्धा नाही, त्यांना आरोग्य मिळत नाही, त्यांना दळणवळणाची सोय नाही, त्यांना जायचं म्हटलं तर रस्ते नाहीत. आता या धनगरवाड्यात मी आलोय, तुम्हाला आता मी रस्ता दाखवतो. या तीन तीन बळी गेले तेव्हा हा रस्ता झाला आणि रस्ता झाला दोन वर्ष झालं. या रस्त्याचं काम बघितलं बघा, अजून या रस्त्याचं काम सुद्धा पूर्ण नाही, खडीकरण व्यवस्थित नाही. रस्त्यात आता हे पाणी जर पावसाचं आलं तर सरळ येऊन रस्ता धुवून जातोय. म्हणजे प्रत्येक वाड्यावर प्रशासनानं असं ठरवलंय का काय की प्रत्येक वाड्यावर एक दोन मृत्यू झाला की तिथे रस्ता करायचा, तोपर्यंत करायचा नाही. आता यंदाच्या पावसाळ्यात सुद्धा आजरा तालुक्यातल्या पेरनोली धनगरवाड्यावर एकाचा मृत्यू झाला. दुसरा मृत्यू एक महिन्याबरोबर कुठला परवा दिवशी झाला ना,
बेंडाई.
भेंडाई भेंडा भेंडाईच्या धनगरवाड्यावर सुद्धा एका महिलेचा उपचार न मिळाल्यामुळं तिचा सुद्धा मृत्यू झाला.
हा, बेटा बेटा ते महिलेचा मृत्यू झाला.
आता दोन दिवसापूर्वी गगनबावडा तालुक्यातले बोरबेट या सुद्धा महिलेला पा रस्ता नसल्यामुळं आणि रस्त्यावर पुराचं पाणी आल्यामुळं तिला वेळेत दवाखान्यात दाखल करता आलं नाही आणि तिला सुद्धा वेळेत उपचार मिळाला नाही, म्हणून तिच्या सुद्धा बाळाचा मृत्यू झाला. म्हणजे अशा प्रत्येक वर्षी तीन ते चार घटना दुर्दैवी घडतात. मला शासनाला सांगायचं आहे की शासनाने या धनगरवाड्यावर खरं जर आपला विकास करायचा असेल तर शक्तिपीठ महामार्ग वगैरे मी पाहिजे तसे करा, समृद्धी महामार्ग आणखी हवाई अड्डे करा, मला काय अडचण नाही. पण या ज्या गोरगरिबांना वाड्या वस्त्यावर राहणाऱ्या लोकांना मूलभूत गरज आहे, अगदी साधे रस्ते करा आणि त्यांना त्या मुख्य रस्त्याला नेऊन जोडा, जेणेकरून त्यांना कुठल्याही आरोग्य सुविधा मिळतील आणि त्यांचं त्यांना उपचार न मिळण्या होऊन तडफडून मरायला लागू नये, एवढी शासनानं दखल घ्यावी, एवढी आमची शासनाला विनंती. खरं तर मला आम्हाला सांगायला कोल्हापूरकरांना अभिमान वाटतोय की याच मतदारसंघाचे राधानगरी भुदरगडचे आमदार प्रकाशजी आबिटकर साहेब हे आरोग्यमंत्री आहेत आणि त्यांनी या भागातले रस्ते आणि या लोकांना आरोग्याच्या सुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा, ही सुद्धा आमची त्यांना नम्र विनंती आहे.